बघायची आहे तुम्हाला क्वालिटी दाखव मला चांगली.
जायफळ कुठे आहे?
काय?
जायफळ फोडेल आहेत ते.
मध्ये मध्ये थांबव पाहिजे.
आता चांगली आहे, पण ते का हे त्याच्या सतत काढल्यामुळे हे झालं.
हां, 22.
मला स्कॅनर परत.
ही कसली रोपं आहे ती?
हां, ही काळी मिरची आहे.
म्हणजे आज वेगवेगळे आहेत का?
वेगवेगळी जाते. पांढरी आणि पिवळी आहे.
पांढरी.
पांढरी आहे.
आंब्याला.
आंबे हळद नाही, कस्तुरी आहे, कस्तुरी पिवळी.
नाही, कस्तुरी नाही, आंबे हळदीसारखीच आहे पण वेगळी आहे थोडी.
मग.
ते काय होतं?
साल साल
चाल चाल.
साल निघणार. आयडिया चांगली आहे ना?
कसं निघणार पण?
ते वरती हे आहे, काटे आहेत त्याला.
हा, ते ठीक आहे, पण ते ब्रश आहे ना?
हा, ब्रश दोन ब्रशमधून ते घासली जातात. दोन ब्रशमधून घासली जातात, त्यामुळे.
प्लास्टिकच्या ब्रश आहे.
ते बाहेरून येतो ना खालो.
ब्रशच्या मधला जो गॅप आहे ना, त्यात लहान असेल तर काय
आणि तुम्ही पाणी का टाकता?
हे व्यवस्थित वॉश होतात. कसं काय ते साल घेतली.
एकदम स्ट्रॉंग वास येतोय ना.
समजा असं करून धुवून ते असं कुटकीमध्ये टाकलं तर चालेल हे?
काय सुकायला लागतं. जेवढी तुमची हळद चांगली सुकेल तेवढी तुमची पावडर चांगली होईल.
हा,
जर ती दमट असेल तर पावडर चांगली होत नाही.
मला तुम्ही ह्याला ओलं करून परत सुकवणार?
कटिंग करणार त्यानंतर
इथे कटिंग कर.
हा, इथे पण मशीनमध्ये कटिंग करणार आणि उन्हात सुकवणार. कटिंग
मग ते आजच्या आज होऊन जाणार.
फक्त सुकायला वेळ लागतो, 8-10 दिवस लागतात. कारण जर ओली असेल तर हळद ना चांगली होत नाही. तुम्हाला पावडर दाखवतो नंतर,
मग आज पावडर नाही होणार ना?
पावडर व्हायला वेळ लागतो, सुकायलाच 8-10 दिवस लागतात. ते पण आपण कटिंग करतो म्हणून अशी जर तू तर घातली तुम्ही 2 महिने जरी ठेवतीस ना उन्हात तरी त्याच्यावर परिणाम होणारच नाही, सुकणारच नाही.
वेळ लागेल.
पण ते घाटावर उकडून अशा कडक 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 मिळतात, त्या काय असतात?
हे ही आपली काय हो माहिती हो माहिती
आपण पूजेला बिजेला बघा अशी कडक हळद असते.
माहिती मग तीच प्रोसेस.
कसली?
अहो हे हो
हळद नाही का पिवळी ती?
याला वापरतात नाही हातात.
बापा, ए.
बाजारातली जरी तुम्ही हे केलात ना तर पिवळी तंबाखू दिसणार, कारण केमिकल असतं. आपली जर हळद आहे ना त्यात केमिकल आपण टाकत नाही.
हा
आता बाजारातली हळद तुम्ही 1 चमचा टाकत असाल ना तर आपली हळद आहे ती अर्धा चमचा वास होतो, कारण एवढी आपली स्ट्रॉंग असते. कारण तुम्ही जर 1 चमचा टाकलात बाजारासारखी तर तुम्हाला ती कडवट लागणार.
हम्म. म्हणजे आपल्या बोटांना पिवळं पिवळं होतं ना, ती चांगली हळद का ती केमिकल वाली?
बाजारातली असते ती केमिकलची असते पूर्ण. त्यात तुला मका पावडर, मक्याची पण पावडर करून टाकतात.
हा <laughs> कलर आहे.
हा, कलर द्यायला.
तुम्हाला काय समजणार आहे मका का काय, पिवळा कलर आहे.
हा, ते पण सालं निघतायत खाली.
हो
हो, ते वरून सगळं खाली येतं.
सगळे निघाले.
ह्याला काय ऍडजस्टमेंट आहे का रोलरला?
चला
डिस्टन्स
चला, हा स्पीड आहे त्याचा, फक्त स्पीड आहे, बाकी काय नाही.
रोलरला? हा, स्पीडच आहे.
आवाज कसला येतो? आवाज हा किड्याचा आहे?
हा.
किड्याचा आवाज येतोय का?
हे असतील वरती.
काहीतरी मध्ये सायरन सारखा येतो ना आणि कमी होतो.
हा हा, कमी होतो.
मला वाटलं पक्षी आहे पहिले, पण किडा असेल.
किड्याच असं.
बुरशी येऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा म्हणून बुरशी
हा.
ट्रायकोडर्मा आहे, बाविस्टीन आहे, CO chlorpyrifos आहे,
मापर. हा,
दाखवलं किती झालं?
मॅन्कोजेब आहे.
ते टाकावं लागतं.
हा, मग.
बुरशी येत असेल तर टाकायला लागतं ना.
मग हळद जर टाकली.
तर त्याच्याऐवजी हे कसं आहे, हळदीचं पाणी आहे. हळदीचं का हळद कधी ती बुरशी नाशकच आहे, त्यामुळे ते पाणी टाकलं तरी चालतं. इव्हन आपण जायफळ कलमांना पण टाकतो. फक्त काळी मिरीला टाकत नाही, काळी मिरी टाकतो.
आणि हे तुम्ही काय करता?
या कुंड्यांना पण टाकलेलं आहे.
हे काय केलंय?
हा गांडूळ खताचा बेड आहे.
हा हा हा.
प्रोडक्शन करायच्या आधी पाखरून घेतो, म्हणजे जे साल असेल ती पण निघून जाते.
ते परत एकदा साल काढणार कटिंग केल्यावर.
हा, पाकडल्यावर सुकल्यानंतर पाकडतो ना, तेव्हा साल.
हा हा हा. अच्छा, ते ड्रम मध्ये टाकून करतात तेव्हा आतमध्ये हेच असतं?
काय
ड्रम मध्ये फिरवतात ते.
ड्रममध्ये? हा, डायरेक्टच ते करतात ना. हळदच इकडे पनवेल साईडला वगैरे गेलात ना, तर काय त्याचे मोठे ड्रम ते डायरेक्ट हे करतात.
हा. हळदीचं कुठे आहे इकडे?
काय
हळद लागवडीचं?
हळद लागवडी ते आपली ठराविक आहे. आपलं वाकवलीच्या इकडे आतमध्ये गेलात, रवताळ्याच्या पुढे असोन म्हणून विभाग आहे, तिथे आपलंच डिपार्टमेंट आहे.
हा
म्हणजे तिथे 40 प्रकारचे हळद लावतात, 40 वेगवेगळ्या जाती आहेत.
हा, समज.
मला सांगा, चांगली हळद जास्त कलर सोडते का नाही?
काय हो
म्हणजे जर आपल्या आता काही हळदी असतात माहिती आहे, जे हाताला एवढे स्टेन नाही करत किंवा एवढं लगेच येल्लो नाही होत.
नाही, राजगीर आहे.
पण काही हळद असतात ते पटकन एकदम येल्लो येल्लो कलर थोडंसं टाकलं तर.
बहुत.
कुठली हळद चांगली?
ते एकदम डार्क येते ना, ते म्हणाले ना पावडर टाकतात म्हणून कलर टाकतात.
म्हणून
हा आणि
म्हणजे थोडीशी टाकली की पटकन एकदम येल्लो होतं, ते कलर आहे, मग ती चांगली नाही.
कलर, हा कलर आहे. ती चांगली नाही, कलर टाकलाय ना, आर्टिफिशियल कलर ॲडिशनल टाकला बाहेरून.
हा.
नॉर्मली आहे.
पिवळी धमक दिसायला होती.
हा.
हा,
ए कॅमेरा ठेव इथेच.
ते मध्येच ती बाई आहे.
स्टूलवर ठेव, स्टूलवर ठेव ना. हे का करताय?
पाणी.
त्यांना कचरा तुमचे
हा, इकडे असा येतो.
मागे येतो माल.
इकडचा दांडा खेचल्यावर सगळी बाहेर आली या साईडने.
काय गायब
ओ, तुमचं नाव काय? नाव नाही विचारलं.
तेच बरोबर.
गुरव. हितेश गुरव. आपल्या इथे हळद का नाही केली जात इकडे, म्हणजे ह्या साईडला एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही करत पण.
पुढे ते असते, बाकीची पण लागवड आहे ना
हा, गुहागरला फार मोठ्या प्रमाणात होतं.
आपल्याकडे, पण करतात काय काय शेतकरी.
हम्म. ही दुसरी आंबे हळद आहे, मोठी आहे एकदम.
त्यांचं विक्री केंद्र कुठे आहे? काही कुठली दुसरी हळद ना आपली?
ते शिकवणात ते येतात, पण ह्या वर्षी नाही आले. गेल्या हेदली हेदली खेड.
शिगवणांच्या कुठून? अच्छा.
गेल्या वर्षी जवळजवळ 1.5 टन हळद होती त्यांची.
अरे बापरे, भरपूर लावली मग.
त्यांनी लावून ते कळबणीचे आहेत ना, त्यांचा अण्णा होतो, त्यांना बियाणं दिलं. कळबणीवाल्यांनी विचारलं होतं मला बियाणं कुठे भेटेल, तर म्हटलं Dapoli देण्यापेक्षा तुम्हाला हेदली जवळ पडेल. त्यांच्याकडे पण सेलमच होती ना, मग म्हटलं तिथले तिथे तुम्हाला जवळ पडेल, तुम्ही Dapoli देणार.
हे जे काढून ठेवले आहेत ना हळद, ते गट्टे इकडे कोपऱ्याला तिथे ते हिरव्या फडक्यावर, ते कुठून ह्या एका बॅगेमधून काढले?
हा हा, तिकडे पलीकडे प्लॉटवर लावली, ह्याच्यात पण होते
अच्छा अच्छा, चांगले आले. हां, नाही म्हटलं बॅगेत एवढे मोठे येतात का?
येतात.
हां
फक्त ती पसरायला वाव भेटायला पाहिजे आणि माती चिकट नाही पाहिजे. माती चिकट असली तर हळद पसरत नाही. आता इव्हन एका विद्यार्थ्यानं आमच्या केलं होती ना, त्याला आम्ही सांगितलेलं की हळद हळद लावायची तरी माती घेतात, धोपटून धोपटून ते पडतात.
हां,
त्याला म्हटलं धोपटू नको, माती सुरसुरीत राहायला पाहिजे. ते टेकून टेकून लावलं माती आणि नंतर हळद लावलं. माती जायच्या ठिकाणी
अच्छा, चिकट नको म्हणजे लूज पाहिजे आपल्याला.
माती लूज पाहिजे. त्या मुळं हळद पसरायला वाव तर भेटायला पाहिजे.
अच्छा, असेल आमच्या इथे तसं प्रॉब्लेम झाला.
आणि चिकट माती असेल तर ती कशी हळकुंडाला धरून ठेवते, हळकुंड पसरणार कुठं? तर वाढायला पाहिजे.
ही ना एकदम रानटी वाढतात ना तसं वाढते. झाडचं एवढं उंच डोक्याच्या वर जातं हे, आणि आत्तापासूनच लावली ना झपाट्याने वाढते. या महिन्यातच तिला हे होतं, कोंब यायला चालू होतात. ते एका एक्झिबिशनमध्ये गडवालची लोक आलेली ना, ते म्हणाले आमची घ्या आमची घ्या, तर घेतली. आता ही आमची हळद चालली आहे, त्याचं पिलिंग चाललं आहे. पिलिंग म्हणजे पिलर आहे हे, साल काढली जाते, तारेचा रोल आहे, त्याच्यातून ती साल काढली जाते.
हां. हां.
आणि खाली जे आहे त्याच्यातून बारके बारके हे येतात, तुकडे पडतात, आणि त्या बाकी इकडे ते गोळा करून पाण्यात टाकून वेगळे करतात.
हाताने.
आणि त्या साईडला नंतर हळद साल काढल्यानंतर ते बकेटमध्ये काढतात.
हं.
हा हा दांडा आहे ना इकडचा लिव्हरचा, हा.
हं.
आणि हळदीचं ते पाणी जे आहे हे झाडांना घालतात ते.
इकडच्या सगळ्या झाडांना ना?
हा, मूळकूस होऊ नये म्हणून, म्हणजे नाहीतर ट्रायकोडर्मा घालावा लागतो, बॅक्टेरिसाईड घालावा लागतो, त्याच्याऐवजी ते हे वापर. हे पाण्याने रोल धुत आहेत, म्हणजे कचरा अडकलाय ना, कचरा अडकलाय तो बाहेर काढण्यासाठी.
हा हा असा.
हा, बाकी काय नाही.
हा बघ असा.
हा बघा खाली कचरा आहे.
कचरा भरपूर येतो.
तुम्हाला 400 देतात आणि बाहेर, हा बाहेर तर मजूर.
चला आता बाहेर दुसऱ्या माणसाला कामाला बोलावलं की 600.
हो.
कोणते कोणते आमदार आलेले?
योगेश कदम.
अच्छा. हा, ही आता साफ करून झाली आहे. साफ केल्यानंतर आता ही हळद कटिंग केली जाणार आहे. कटर आहे, ही धुवून आणलेली हळद आहे, ती कटिंगला येणार.
एकदम छोटे बारीक बारीक पीस होतात.
लवकर म्हणजे वाळणार.
वास किती मस्त.
हिने ॲडमिशन घेतलेलं आहे इकडे, ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतलं, पण तेवढ्यात तिथे डेंटिस्टला लागलं.
इथे ना.
डेंटल कॉलेज आहे ना आमदारांचं, तिकडे ॲडमिशन मिळालं.
हां, माहिती आहे. योगिता, योगिता.
हा, योगिता, मग तिकडे गेले.
काय भरपूर, त्याला काय नाही, एकदम 10-12 टाकलं तरी काय नाही.
हां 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 हां.
इथे ती काजूची फॅक्टरी, तिथे पण लिहिलंय माहितीये.
तिथे पण तुम्हाला हे वाईन तयार करतात तिथे. आता जाऊ दे, इथं ठेवा, ती वर घ्या, म्हणजे ती कटिंग करायला घेतो
हातरून घेते.
चल इकडे.
हो.
असं मी म्हणतो.
नसेल
ही दुसरी आहे हळद आहे SK4ची. ती आता कटिंग करायला घेतील.
तुम्ही बोलता.
आंबे हळद झाली आहे, ती ड्रायरला जाईल.
बाहेर उठते ना जास्त.
हळकुंडाचं कटिंग करतायत बारीक आणि मग हे वाळवणार, मग त्याची पावडर करणार आणि परत पाकडणार. धुवून घेतलेली हळद आहे.
ब्लेड.
हा, हे कटर आहे, कटर.
आतले ब्लेड.
हां,
ब्लेड्स आतले.
ब्लेड्स आहेत ना आतमध्ये.
मटेरियल.
मटेरियल स्टेनलेस स्टीलचे ब्लेड असतात, म्हणजे गंज काय लागू नये.
काय
हे हळद हे करायचं
साधारण जानेवारीच्या एंडिंगला चालू करतो.
जानेवारीच्या एंडिंगला,
आणि कधीपर्यंत पाऊस नाही
नाही, आहे तरी 15 एप्रिल, 15 एप्रिलपर्यंत आपण हळद घेतो, नंतर नाही.
ऊन मे महिन्यापर्यंत ऊन असेल तिथपर्यंत.
कारण हळद सुकायला तर पाहिजे.
15
एप्रिल.
मे महिना संपला की अबराट येतो की नाही.
हा, अब्रॅट म्हणजे?
15 एप्रिलपर्यंत साधारण आपण हळद घेतो, त्याच्या पुढे नाही.
एकदम असा ह्याच्यासारखा ऊन नसतो जास्त.
तर आता 8 दिवसांनी आता पावडर घ्यायला यायचं आम्हाला परत.
किती दिवस लागणार?
आता हे सुकसतो 10 एक दिवस जाते.
अरे बापरे.
अरे बापरे, 10 दिवसांनी.
10 एक दिवस जातात.
आमचा नंबर घेतला त्यांनी, फोन नंबर.
म्हणून तेवढ्यासाठी सगळ्यांचे नंबर आम्ही त्याच्यासाठीच
तर हां, तर ते फोन करणार आम्हाला. हे सुकून मग ते पावडर रेडी होणार 10 दिवसांनी. आम्ही नेक्स्ट टाइम 10 दिवसांनी येणार.
त्यामुळे त्याच्यामुळे जास्त दिवस लागतील.
तर तोपर्यंत हा व्हिडिओ अपलोड होणार आहे.
डोंगर काढायचे पूर्ण आणि वेगळी करायची ती दाणे, आणि नंतर मग पाणी उकळवायचं.
हां हां,
त्याच्यात ते आपण लोंगरचे जे हे ठेवलेले असतात, काय राहतात ना काड्या, त्या पण टाकायच्या.
गाड्या त्या. हां
5 मिनटं उकळवायचं चांगलं पाणी, त्यात ते काड्या टाकून आणि पातळ फडका घ्यायचा.
हां
त्याच्यात सगळी जी आपण मिरी वेगळी केलेली आहे ती पुरचुंडी बांधायची आणि 5 मिनटं ठेवायची आणि थोडा वेळ उन्हात सुकवायची आणि नंतर सावलीत सुकवायची.
हां हां.
सावलीत का सुकवायची? सावलीत सुकवली की टेस्ट पण चांगली राहते आणि कलर पण काळा राहतो.
आणि तेल पण लावायचं ना त्याला? मग तेल लावतात ना?
तेल लावायची गरज नाही.
म्हणजे थोडा तो घड लालसर एखादा बी झाली तरच काढायचा, हिरवा असताना नाही काढायचा.
हिरवा असताना नाही काढायचं.
हो.
हे बघा, ही अगोदरची हळद आहे लोकांची. मस्त वास येतोय हळदीचा. ही सुकली आहे, ही सुकली आहे. कुठली? आणि ही आमची हळद आहे आता. ते वाळत घालणार पूर्ण. काळ्याच्यावर ना चांगली वाळते. काळा असतो ना कपडा, चांगली वाळते हळद. ही आहे पावडर बनवायची जागा. कारण यांचा तर हे संपत आला सीझन. 15 एप्रिलपर्यंतच यांचं हे पावडर बनवून देतात, हळद बनवून देतात. आमची 10 दिवसांनी होणार आहे हळद, मग आम्ही 10 दिवसांनी इथून कलेक्ट करणार. चला, पहिल्यांदा आम्ही असं हळद बनवायला आणली इकडे. गेल्या वर्षी तर आम्ही आमच्या घरीच म्हणजे बनवली होती, तर ते ह्यावेळेला जास्त प्रमाण होतं ना म्हणून. आणि आम्हाला कळलं नंतर, मागच्या वेळेला ट्रेनिंगला आलो होतो ना आम्ही, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही हळदची पावडर पण बनवून देतो, म्हणून मग आम्ही आता इकडे घेऊन आलो. जवळजवळ 1 तास लागला आम्हाला इथे पोहोचायला. रोडचं खूप काम चालू आहे. आणि आता हळद आता ही झाल्यावरती मी अर्धा अर्धा किलोची पॅकेट्स बनवणार आहे आणि विकायचा विचार आहे. कोणाला जर हवी असेल हळद तर प्लीज मला मेसेज करा व्हॉट्सॲपवर. हां, दाखवा.
थांबा.
मसूरकर.
इथं घ्या.
हां, बरोबर.
आला.
ही एकच आहे ना? ही एक आहे ना? ही एकच आहे ना?
हो हो, ही एकच आहे.
काकू, तसं परत एकदा ठेवाल?
काय ग?
ते असं तुम्ही ठेवलेलं ना मस्त.
ऊन चांगलं आहे, ऊन लवकर.
ही पूर्ण झालेली.
ही पूर्ण सुकली का हो ही?
वास बघ.
हां, मस्त वास आहे, दाखव.
किती आहे ना सगळं?
आणि एकदम ऑर्गॅनिक आहे ना ही आपली हळद, काही केमिकल वापरलेलं नाही आहे.
ह्याच्यात कसं?
ही आपली घरगुती ना.
आम्ही गेल्या वर्षी
थोडीशीच होती.
हा थोडीशी
हां, गेल्या वेळेला आम्ही आमच्यापुरतीच केली होती, यावेळेला जास्त झाली ना म्हटलं.
हा.
हे ते तेंडली लावली आहे, ते कशासाठी?
हो. ती विकतात.
बिया ना.
ते भाजी ते बघ तिथे किती यायला लागला. आपल्याकडे पहिल्या वर्षी एवढा झालेला भोपळा. सायली हे बघ,
बापरे, केवढा तरी मोठा झालेला. बघा भोपळ्यांची साईज बघा केवढी.
ह्याच्या 3 टाइम होता आपल्याकडे मोठा भोपळा.
आणि त्या साईडला दुधी पण आहेत मोठे मोठे.
खाली बघा सायली,
ए ते कशाला काढते?
काय करते? ए ते कवर आहे ते,
अच्छा, तिला ते पाहिजे.
काय पाहिजे
तिथला घे, पुढचा काढ.
ते बघ ह्या साईडनी जा, ह्या साईडनी तिकडे.
आमचा दुसरा लॉट.
हा. वाऱ्याला उडतात ना.
बारीक मध्ये जाळी आणि आतमध्ये डंकीसारखे, डंकीला कसं मोठं असतं, त्याचे जे बारीक आहेत त्याने ती प्रेस होते हळद. हे बघ, अशी झाली. ही कटिंग केलेली आहे, हे बघ, एवढी बारीक असते, त्यामुळे हळद पावडर बारीक येते. ही 0 नंबर झाली. एक भत्ता आली असती फक्त ती दुसऱ्याची.
पावडर करायला सुरुवात.
आज आमची दोन माणसं रजेवर आहेत त्यात न सांगता. कधी कधी सांगतात, कधी कधी नाही सांगत.
म्हणजे ग्राइंड होतं तसंच होत असेल ना?
हो हो.
ह्याच्यामध्ये येते का हळद?
त्याच्यात
हा, इकडे ही हळद आता जमा झाली आहे. त्यांनी थोडा वेळ आम्हाला दाखवलं. हो, आवाज कसला येतो?
तेच मशीनमध्ये आतमध्ये आहे ते. डंकिनसारखं आहे ते छोटे.
म्हणजे चक्कीसारखंच आहे ना?
चक्कीच आहे ती.
तांदळाचे पण असंच असंच असं तांदूळ असे.
तांदळाची वेगळी असते.
चा
आपण जनरली गिरणीची ती वेगळी आहे, ही वेगळी आहे. त्याच्यात पण होऊ शकते पावडर दोन्ही.
हळद बघूया. याच्यात चाळून पण येते.
हो, झिरो त्यांनी जाळी लावली बघ.
झिरो आहे, आपण परत चालतो पण दोन्ही पण करतो, त्याची गरज नसते.
परत चाळणार. हां.
वास केवढा मस्त आलाय.
एक
हम्म.
आता हिला बघायचं होतं म्हणून जास्त म्हटलं चालतं.
Thank you, thank you so much.
हां, thank you, thank you.
काय काय ना आवड असते ना.
हा, काही नाही, कुठे दिसतं ना, बघायला तर मिळत नाही, माहित पण नसतं कोणाला कशी बनते.
आम्ही तर पहिल्यांदाच बघतोय. चला, बाय, thank you.
हं.